ते तडीपार असताना नापेठेमध्ये येत होते आणि ते आ, कट करत होते म्हणून मग पोलीस काय करत होते आंधेकर फॅमिलीतले काही मेंबर्स आता निवडणूक लढवणार अशा पद्धतीच्या कालपासून बातम्या येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी त्यांचा संबंध आहे तुमच्या पक्षाशी संबंधित आहेत ते तुमचे शहराध्यक्ष म्हणून याबाबत काय बोलू याच्यामध्ये एक आहे की ते पूर्वी लक्ष्मीताई वनराज हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सतरा ते दोन हजार बावीसपर्यंत हे आमच्या पक्षाचे नगरसेवक म्हणून महापालिकेत काम करत होते आणि बंडू अण्णा हे त्याच्या अगोदर पण गुन्हेगारी क्षेत्रामध्येच होते आणि हे संपूर्ण पुणे शहराला माहिती आहे एक आहे की पहिल्यांदी या दोघींवर गुन्हा दाखल झालेला आहे पण तो गुन्हा दाखल होण्याच्या अगोदर वनराज आंदेकरवर जो खुनी हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला त्या सोनाली ताई जी आहेत त्यांची पत्नी आहे ती आ, आ, आ काकू आहे लक्ष्मीताई अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या बंडू अण्णाच्या काही साथीदारांनी कोमकर आणि गायकवाड यांच्यावर हल्ला केला अशा बातम्या आलेल्या आहेत आता त्याच्यामध्ये बातमी येईपर्यंत कुठेही या दोघींचा उल्लेख नव्हता की या दोघी पण त्याच्यामध्ये सहभागी आहेत म्हणून परंतु पोलिसांच्या तपासामध्ये ते म्हणत आहेत की या दोघींवर पण आम्ही एफ आय आर दाखल करून यांना पण आम्ही त्या गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत आणि केलं आहे त्यांना आता तुमचा पूर्ण तपास जो काय झालेला आहे तो सर्व न्यायालयामध्ये त्यांना दाखवावं लागेल की या पद्धतीने आम्ही तपास केलेला आहे आणि त्याचं चार्जशीट ते न्यायालयामध्ये दाखल करतील आता मला जे कळालं आहे म्हणजे ज्यावेळेस त्यांनी काल कोर्टाकडं परवानगी मागितली होती तेव्हा कोर्टाने सांगितलं की आम्ही तुमच्यावर कुठलंही निवडणुकीचं निर्बंध घालू शकत नाही पण तुम्हाला जर निवडणूक लढवायची असेल तर आम्ही तुम्हाला नॉमिनेशन दाखल करण्याकरता तुम्हाला आम्ही तुरुंगातून सोडू शकतो कारण ते आता तुरुंगाच्या ताब्यात आहेत आणि तुरुंग ठरवणारे त्यांना सोडायचं नाही सोडायचं नॉमिनेशन भरायला हा अधिकार सर्वस्वी तुरुंगाचा आहे पण पोलीस तपासात त्यांनी जी म तिथं चर्चा झाली किंवा जे ऑर्ग्युमेंट केलं न्यायालयासमोर त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे पोलिसांचं की कोमकर आणि गायकवाड यांच्यावर जो खुनी हल्ला झाला त्याचा कट हा बंडू अण्णा अंधेकरांच्या घरामध्ये शिजलेला आहे आता बंडू अण्णा अंधेकर हे तडीपार आहेत तडीपार असताना ते पुणे शहरात येऊ शकत नाहीत आणि जर तुम्हीच सांगताय की नानापेठच्या घरामध्ये त्यांचा कट शिजलेला आहे तर मग याच्यावरून पोलीस त्यांची ते कळत नाही काय नेमकं ते म्हणजे तुमची कार्यक्षमता तुम्ही दाखवताय ते तडीपार असताना नाणेपेठेमध्ये येत होते आणि ते कट करत होते म्हणून मग मुन पोलीस काय करत होते न्यायालय याच्यावर विश्वास नाही ठेवणार असं मला वाटतं आहे पण याचा अर्थ असा नाही की आम्ही अंधेकरला उमेदवारी देणार आहोत म्हणून हा त्याचा अर्थ नाही मी जे घडलं आहे जे समोर येत आहे त्याच्यावरून जे समोर येत आहे त्याच्यावरून मी हे तुम्हाला सांगतो आहे आता उमेदवारी द्यायची नाही द्यायची हे पक्षाचे नेते पार्लिमेंटरी बोर्ड ठरवतं आणि त्याला अजून अवधी आहे फार त्यामुळे ते देईल का नाही पक्ष हे मी तर सांगत सांगू शकत नाही पण मला असं वाटतं की तपासामध्ये काय निष्पन्न होतं आहे या दोन महिलांचं बंडू आणणांना आम्ही उमेदवारी देणार नाही हे मी आत्ताही जाहीरपणे सांगतो या दोन महिलांच्या बाबतीमध्ये काय तपास केला आहे आणि काय चार सिटी आणलं आहे हे आम्हाला पाहावं लागेल त्यांनी जर पक्षाकडं उमेदवारी अर्ज केला तर त्यांनी आमच्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज मागितलाच नाही तर आम्ही देऊ शकणार नाही त्यांना पण आता सध्या स्थितीला तर ते तुमच्याच पक्षामध्ये आमच्या पक्षामध्ये पक्षा आहेत परंतु त्यांना पक्षाकडं जी प्रोसिजर ठरलेली आहे त्यानुसार पहिल्यांदा अर्ज करावा लागेल आणि अर्ज करूनच मग पक्षा विचार करेल पण आता अर्जच नाही अजून तर त्याच्यावर काय फारसं हे होणं योग्य नाही होणार तरी आता जर आपण बघितलं असेल तर त्यांची पार्श्वभूमी ज्या आहेत या दोन लेडीजची नसेल परंतु त्यांच्या कुटुंबाची जी पार्श्वभूमी आहे ते गुन्हेगारीशी संबंधित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजित पवारांचा आहे अजित पवारांचे शिस्तीसाठी ओळखले जातात तर आणि ह्याचा शहरभराच्या मतदारांवर पण एक विरोधक याचा वापर करून तुमच्या पक्षाला खिंडीत गाठण्याचा प्रयत्न करणार नाहीत का एक आहे की आंधेकरांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही या गेल्या चार सहा महिन्यापासूनच आहे असं नाही त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी ही गेली तीस चाळीस वर्षापासून आहे आणि अशी पार्श्वभूमी असताना पण त्यांच्या कुटुंबातले अनेक मंडळी नगरसेवक झालेली आहेत तेव्हा कोणीच काय बोललेले नाहीत अनेक झालेले आहेत याचा पण विचार केला पाहिजे ना आणि मुद्दा होणार नाही प्रचाराचा की बाबा गुन्हेगारांच्या संबंधित एक आहे की अनेक कुटुंबामध्ये गुन्हेगार आहेत आणि त्या कुटुंबातल्या अनेकांना अनेक पक्षांनी तिकीट दिलेली आहेत जर त्यांचं काम असेल चांगलं तर त्यांना निवडून देतात नाहीतर अनेक गुन्हेगारी कुटुंबातील लोकांचा पराभव झालेला आहे ना लक्ष्मी आंदेकर वर गुन्हे दाखल नाही पण तिला आत मध्ये खोट्या गुन्ह्यात अडकवलं गेलं असं सध्या चर्चा सुरू आहे मात्र ती उमेदवारी मागण्याची तयारी देत तर अशा उमेदवारांना उमेदवारी भेटली तर ते पक्षासाठी फायद्याचं असणार आहे एक आहे की तुम्ही जे म्हणताय लक्ष्मीताईंचा काही संबंध नाही गुन्ह्यामध्ये आता हे जोपर्यंत पोलीस तपास आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आम्ही काय बोलू शकणार नाही ना त्याला त्यांचा कितपत सहभाग आहे नाही परंतु मला जे कळालेलं आहे की त्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना त्या ते गुन्ह्यामध्ये का अटक केली आहे तर बंडू अण्णा अंधेकरांच्या घरामध्ये तो जो मर्डर झाला कोमकरांचा त्याचा कट बंडू अण्णांच्या घरामध्ये बंडू अण्णा असताना शिजलेला आहे आणि त्या मिटिंगला लक्ष्मीताई आणि सोनाली या होत्या असं पोलीस तपासच आहेत वास्तविक पाहता बंडू अण्णा हे तडीपार आहेत ते पुणे शहरामध्ये येऊ शकत नाहीत आणि जर ते त्यांच्या घरी आले असतील तर पोलीस काय करत होते हे न्यायालय विचार करणार ना हे शंभर टक्के न्यायालय विचार करणार आणि हे बोलत असताना मी त्यांना उमेदवारी देणार असं नाही मी सांगत असं माझं मत नाही की देणारच आहोत जे काय प्रक्रिया असेल ती केल्यानंतर ते पाहिलं जाईल कुटुंबाचं त्या भागामध्ये काम कसं काय काय तुमचं आता फारशी मला पण त्याची कल्पना नाही पण जर ते निवडून येत असतील आणि लोक त्यांना निवडून देत असतील तर ते मतदार काहीतरी काम पाहत असतील असं मला वाटतं समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा